एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताची फाळणी झाली. देश दोन भागात तुटला आणि त्या रक्ताने माखलेल्या काळात एका लहान मुलाने आपलं सगळं गमावलं. नाव होतं मिल्खा सिंह. लाहोरच्या एका छोट्याशा खेड्यात तो राहत होता. त्याच्या डोळ्यासमोर त्याच्या आईवडिलांना, भावंडांना मारलं गेलं, घर जळालं आणि त्या क्षणी त्याच्याकडे काहीच उरलं नव्हतं. होते ते फक्त पाय आणि ते वापरून त्याने धाव घेतली जगण्यासाठी. तेव्हाच त्याच्या आयुष्याची खरी सुरुवात झाली. भारतामध्ये एका निर्वासित कॅम्पमध्ये तो पोहोचला. उपासमार, गरिबी, अनाथपण आणि दररोजचं संघर्षमय जीवन. पण या सगळ्यातून त्याच्या मनात एक आग पेटली होती. माझं आयुष्य मीच घडवणार, मी हारणार नाही. काही वर्षांनी तो लष्करात भरती झाला आणि तिथे त्याला पहिल्यांदा रेस म्हणजे काय हे कळलं. लष्करात एक स्पर्धा होती धावण्याची. त्याने भाग घेतला आणि पहिल्याच रेसमध्ये हरला. <laughs> लोक हसले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी टोमणे मारले, "तू खेळाडू नाहीस, विसर जा रेस." पण मिल्खा गप्प बसला नाही. तो दररोज स्वतःशी लढायचा. संध्याकाळी जेव्हा बाकीचं जग झोपायचं, तेव्हा तो रनिंग ट्रॅकवर असायचा. काही नव्हतं त्याच्याकडे, ना चांगले बूट, ना डाएट, ना कोच. पण एक गोष्ट होती, जिद्द. पाय फाटायचे, रक्त यायचं, पण तो थांबायचा नाही. प्रत्येक रात्री तो स्वतःला सिद्ध करत राहिला, कारण त्याला माहीत होतं, दुःख मागे टाकायचं असेल तर धावणं भाग आहे. त्याच्या अथक प्रयत्नांमुळे त्याला आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये संधी मिळाली. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये राष्ट्रकुल स्पर्धेत त्याने सुवर्णपदक जिंकलं आणि तो भारताचा पहिला सुवर्ण धावपटू बनला. त्याचं नाव इतिहासात कोरलं गेलं. पण ही तर फक्त सुरुवात होती. एकोणीसशे साठ, रोम ऑलिम्पिक, चारशे मीटर शर्यत. मिल्खा सिंह त्या दिवशी प्रचंड वेगाने धावत होता. जगाला वाटलं हा भारतासाठी सुवर्ण घेऊन जाणार, पण अचानक एका क्षणात त्याने मागे वळून पाहिलं. त्याला वाटलं कोणी जवळ आलंय आणि त्या एका सेकंदाच्या चुकीने त्याचं सुवर्णपदक निसटून गेलं. तो चौथ्या क्रमांकावर आला. ना पदक, ना सन्मान, फक्त अश्रू. तो दिवस त्याच्यासाठी सर्वात मोठा धक्का होता. अनेकांनी त्याला संपलं असं म्हटलं, पण मिल्खा सिंह सं- संपणाऱ्यातला नव्हता. त्याने पुन्हा धावायला सुरुवात केली आणि लवकरच पाकिस्तानमध्ये झालेल्या एका ऐतिहासिक शर्यतीत भाग घेतला. त्याच पाकिस्तानमध्ये जिथून त्याने लहानपणी पळ काढली होती, त्या मातीवर त्याने पुन्हा पाय ठेवला आणि एकच विचार केला, या मातीवरून गेलो होतो पीडा घेऊन, आज विजय घेऊन परतणार.
त्याने ती रेस जिंकली. पूर्ण स्टेडियम शांत झालं. पाकिस्तानच्या जनरलने स्वतः उभं राहून त्याला आदर दिला आणि म्हटलं, "हा माणूस नाही, हा उडतो. हा आहे फ्लाइंग सिख." ती संज्ञा फ्लाइंग सिख आजही जिथे उच्चारली जाते, तिथे मान खाली झुकते आणि डोळ्यात एक चमक येते. काही वर्षांनी एका तरुण मुलाने त्याला विचारलं, "मिल्खा सर, तुम्ही एवढं का धावत होता?" त्यावर त्याचं उत्तर होतं, "मी धावत होतो कारण मागे आठवणी होत्या, जळालेल्या, रक्ताने भरलेल्या, आणि मी त्या आठवणींपासून जितका दूर पळू शकतो तितका पळत होतो." ज्याच्या आयुष्यात काहीच उरलेलं नव्हतं, तो माणूस जगाच्या मंचावर झळकतो. हेच दाखवून देते की गरिबी, दुःख, अपमान या सगळ्यांपेक्षा मोठं असतं स्वप्न. ही गोष्ट प्रत्येक तरुणासाठी आहे जो आपल्या मनात जळणारी आग घेऊन चालतोय, पण अजून धावायचं ठरवत नाहीये. धावून दाखव, कारण तू मराठी आहेस. धावून दाखव, कारण तू थांबण्यासाठी नाही, इतिहास घडवण्यासाठी जन्मलायस.